तर हाय गाईज, आज होता सोमवार आणि सुट्टीचा दिवस. सुट्टीचा दिवस म्हणून बसलेलो होतो, वजन आला कॉल. कॉल आल्यावर मग डायरेक्ट गेलो असं शियाला. शिया म्हणजे आपल्या इथनं वडणग्यातनं शिये जवळ पडते. हे बघा शियेचा रोड. त्याच्या आधी काय आहे विषय, गॉगल घालायला लागतो हो, कारण इथं शिये फाट्यावर गेले की सगळं क्रेशरच, धुळा नाकात तोंडात पायाव अंगाव काय कळत नाही इथनं. इथनं गेल्यावर वाटतंय क्रेशरच्या इथं कामाला आहे का काय, तरी पण काय जवळ पडतंय म्हणून जायला लागते. जो हे बघा, हे मोठं मोठं प्लॅन्ट आहेत, हे क्रेशर वाळू वगैरे करत्याला. त्याच्यानंतर मग डायरेक्ट इथनं बाहेर एकदाच पडलं, रोड तेवढा केला म्हणून बरं झालं. डायरेक्ट वडगाव. वडगावमध्ये अशी एंट्री झाली, रोड एकदम चकचकीत केला वडगावचा. फाट्यावरून आत गेली की 15 मिनटामध्ये वडगाव सिटीतच पोचते. त्यात जात असताना हो काय विषय काय, गणपती लागतोय. हो काय इथं गणपती आहे मोठाच्या मोठा, दिसते काय टोपचा गणपती. टोपचा गणपती बघितला आणि डायरेक्ट हे गेलो वडगावमध्ये. ही अशी वडगावची कमान आहे, कमानीतनं डायरेक्ट एंट्री केली आपली वडगावात. कस्टमरचं घर काय मला आठवत नव्हतं, तरी पण म्हटलं चला जाऊया, अंदाजेच कॉलेज एकदा बघितलेलं ते त्या कॉलेजजवळ जाऊन कॉल करूया. मग कॉलेजच्या इथे गेलो, कस्टमरचं घर गावलं, पायऱ्या चढत दुसऱ्या मजल्यावर आलो. ते कस्टमर म्हणल्याला दार उघडाय जावा. बघितलं तर काय, हे आमच्या ये सॅमसंग कंपनीचा बॉक्स दिसला. मग कुठं जीवात जीव आला. चला म्हटलं, बॅग ठेवली आणि म्हटलं जाऊया आता कामाला बघूया. ही तर बॅग ठेवली कोपऱ्याला. मशीन जरा बघितलं, हे पूर्ण उलगडायचं आहे मशीन आणि बाहेर काढायचं आहे, कारण दरवाजातनं येत नाही. मग बॅग ठेवली. बॅग ठेवल्यानंतर मग काय मटेरियल काढूया म्हटलं. मटेरियल म्हणजे असं काय जास्त काय लागत नाही, स्क्रू ड्रायव्हर तेवढा एक लागतोय. हा माझा भला मोठा स्क्रू ड्रायव्हर, हत्यारच म्हणा. या हत्यारानं सगळं निघते चकचकीत. हे पहिला कवर काढलं, कवर लावलेलं होतं त्याला, कवर खालनं सगळीकडनं काढायला लागते ते. हे पूर्ण कवर काढलं आणि कवर काढल्यानंतर काय मग थांबा दाखवतो, कवर काढायला लागले अजून. हे कवर काढलं, मशीनचा वरचा दरवाजा, वरचं टोपण असते ते पण काढलं. हे बघा, हे ब्लॅक कलरचं असतात ते वेट असतात, आणि हे पाठीमागे येते ती मोटर येते बघा. हे मोटर आणि टप गार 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 भिंगरीगत फिरते. मग काढलं आणि परत पॅक केलं बाहेर घेऊन. बाहेर घेऊन पॅक करून परत त्याच्यामध्ये बॉक्स घातला. बॉक्स वगैरे पॅक करून पोरं होते त्या पोरासनी दिलं. त्या पोरांनी नेलं, उतरवलं. तर म्हणलं काय करायचं, चला म्हणलं व्हिडिओ करत तर बसूया. आणि मी वाट बघत बसलो नव्या घरात. नव्या घरात मशीन आणतात ते. मग नव्या घरातून मशीन आणून दिलं. आणून दिल्यावर मग काय सेम त्याच्यासारखीच जागा, परत त्या कोपऱ्यात ठेवायचं. परत उलटं केलं मशीनला, परत अनबॉक्स केलं, परत सेम.
पॅक केलं आणि आहे तसं लावून साहेबासनी दाखवलं. ते माणूस पण ओके म्हटलं. चला म्हटलं, वडगावमधलं काम आपलं झालं. सुट्टीचा दिवस सगळा या फ्लॅटवरच गेला आणि अशा तऱ्हेने या काम तर कंप्लीट झालं. तिथनं मग डायरेक्ट कोल्हापूरला यायला निघलो. मग हे गॉगल आणि टोपी घातली ती काय रुबाब मारायला नाही. आली की आपल्या त्या क्रेशरच्या इथंच हो, भ्याच वाटते, डोळ्या बिळ्यात जाते हो. आणि त्यात हे चालू आहे कारखाना, त्यामुळं कसं ऊस बीस सगळं जातच असते. त्यातनं ओव्हरटेक मारायचा म्हणजे दोरीव गाडी पळवल्यागत आहे. त्यातनं एक हातात मोबाईल धरला आणि तरी पण काढली गाडी तशीच. चला म्हटलं जाऊ दे, गमत नाही तटत. ही माणसं पण बघायला लागलेली आहेत, खरं आपण काय लाजत नाही व्हिडिओ करायला. हे असा दुळा आणि त्यात करायचा होता ओव्हरटॅक. चला म्हटलं या माणसाच्या अंगावरून जाऊया, गेलं तर गेलं, कुठं जाते बघूया तरी. आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आपला झाला.